अमाय बाई, आज तर घर नवाळ नवाळ वाटून राहिलं बापा. शांता मावशी, आज तर घर वळखायलाच नाही येऊन राहिलं. आ असं वाटतं मी कोणाच्या घरी आली बा. शांता मावशीच्या घरासारखं घर तर वाटूनच नाही राहिलं. आ आज तर मस्त डेकोरेशनच केलं.
हा हे काय हो, रिंकूचं काम होय. रिंकू म्हणत होती आई म्हणे घरात तशाच पडलाय म्हणे खुर्च्या, घरात ठेवल्यापेक्षा अंदर होत्या ना तर बाहेर आणायला लावल्या तिनं, इथं ठेवून दे म्हणे, हॉलमध्ये बसा उठाले होते, त्याच्यानं मग इकडे आणून ठेवल्या.
हा काय चांगलं केलं ना मावशी, चांगलं केलं इकडे आणून ठेवल्या तर. बसा उठाले पाहिजेच ना हॉलमध्ये.
हो, ह्या लेकराच्या धाकानं होय घरात ठेवल्या होत्या, काढल्याच नाही वापराले, जसच्या तशाच आहे ना नवीन नवीन पाय बरं. आणि ह्या सोफा काढला होता फक्त, तर ह्या थोडासा जुना झाला. आणि खुर्च्या जसच्या तशाच आहे नवीनच्या नवीन, ह्या लेकराच्या धाकानं काढल्या नाही आम्ही. आणि आमची तर कशा लेकरं सोफ्यावरच बसन तर सोफ्यावरच खाईन, पाणी सांडवण तर पोहा सांडवण, खराब होते ना, त्याच्यानं काढल्याच नाही.
हा तर कवर तर भेटते मावशी सोफ्यावरचा. हा मस्त घेऊन घे जा सोफ्यासाठी आणि खुर्च्यासाठी. आणि मग काय खराबी झालं तर धुणंही होते आणि वाळवणंही होते. कवर घेऊन घे जा एखाद्या दिवशी.
बा लागन आता बाजारात गी जाईन तर घेऊन या लागन दुकानातून, ह्या हप्ते की जाईन म्हणतो बाजारात.
असं असं
ये ना बस, लय दिवसाबाद आली रुपा, आ टाइमच नाही भेटला काय तुला येवाले?
हा तर आता तुमच्या घरी पाहुणे पाहुणेच होते त्याच्यानं आली नाही मी, नाही तर येत नाही काय.
अमाय पाहुणे राहते तर काय झालं? हा पाहुणे काय म्हणते, येऊ नका म्हणते काय तुम्हाला? हा मना करते काय पाहुणे येवासाठी? येत जाय, काही नाही होत.
अन तसं नाही आहे मावशी, आपलं काय कधी येणं होते, कधी उठणं होते, कधी बसणं होते. हा आपल्या भेटा होतच राहते. पण पाहुणे पाहुणे एखाद्या वेळेस येते, दोन तीन दिवस राहते आणि चालले जाते. त्याच्यानं म्हटलं राहू द्या आता पाहुणे घेऊन आहे तर सध्याच नाही जाऊ म्हटलं. तुम्ही बिझी राहता ना मग कामात राहता.
हा तर रिंकूच तर होती व, मग कोणते पाहुणे होते? आणि रिंकू तर माहित आहे तिले तर चांगलंच आहे, तुम्ही तिले भेटायला गे आल्या तर.
अन कुठे गेले मावशी लेकरं दिसून नाही राहिले, आणि बबिता वहिनी नाही दिसून राहिले, गेली काय गावाले?
<laughs> नाही हो, घरीच आहे, लेकरं आहे टीव्ही पाहून राहिले, घरीच आहे ना बबिता. बबिता अ बबिता इकडे ये व, रुपाले तू आठवण आली म्हणते. काय म्हणत होती आई? अहो काही नाही, रुपा म्हणते बबिता वहिनी नाही दिसून राहिली, लेकरं नाही दिसून राहिले, तर गेली काय म्हणते वहिनी पाहूनपणा, म्हणून म्हटलं ये बा इकडे बाहेर, रुपाले तुझी आठवण आली, भेट घेऊन घे रुपा संग. <laughs> हा काय नाही हो, रुपा ताई इथंच आहे ना, आताच नाही जात गावाले, रक्षाबंधनले जाईन ना राखी बांधाले.
हो आता रक्षाबंधन बी जवळच आहे ना.
नाही तर काय मग, आता तुमचं मस्त आहे बा, तुमचा भाऊ गावातच आला रावाले तर जावाचं टेन्शन नाही. नाही नाही तर जा लागत होतं तुम्हाला.
हो ना, आता गावातच आहे तर माझ्या टेन्शन नाही. मस्त रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधणं होते, नाही तर जमे नाही माय जाणं, दोन चार दिवसाबाद जा लागे.
हो घ्या ना रुपाताई फुटाणे. अमाय मी तेच म्हणणार होती का रुपाले फुटाणे न लाया दे म्हणून. पाय बरं माया मनाच्या पहिलेच घेऊन आली बबिता, सांगा नाही लागत बबिताले. बरं देऊन दे रुपाले, देऊन दे. आई तुम्ही खाणं तुमच्यासाठी आणले.
वहिनी राहू द्यायला पाहिजे होते फुटाणे, काय आणले? जेवण करून तर आले मी, अशीच आली होती बसाले. काम गिम झाले तर चला म्हटलं या शांता मावशीची भेट घेऊन, त्याच्यानं आली होती मी.
हा काय होते जेवण करून आल्या तर खाता नाही येत काय? खाऊन घ्या, थोडेसे दिले फुटाणे, जास्त नाही आहे ते.
तुम्ही घ्या ना मग, तुम्ही घेऊन या तुमच्यासाठी. हा या मस्त बसा इथं.
हो आणतो.
काल वहिनीचे आई बाबा आले होते तर किती वाजता गेले मग?
आई बाबा का पाचच वाजता गेले, पाच साडेपाच वाजता.
हो काल आले होते घरी तर म्हणत गिनत होते आजच जातो म्हणे वापस, घरी पाहुणे आहे म्हणे, त्याच्यानं थांबणं नाही जमत असे म्हणत होते.
हा तर ते काय झालं का, काल गंगाधर भाऊ रेखाबाई इकडे आले डब्बा घेऊन, आणि तिकडे त्याचे इवई आले होते डब्बा घेऊन. तर म्हणे तुम्ही तिकडे आले आम्ही इकडे आलो तर आपली भेट नाही होणार म्हणे, तर तुम्ही थांबून जा, आम्ही येतो म्हणे पाच सहा वाजेपर्यंत. त्याच्यानं होय घाई घाईनं गेले मग काल.
हा काय
आले काय हो? काय झालं मग गेले होते तर भेटल्या बाया भजनवाल्या? हा भेटल्या का नाही भेटल्या?
अं, भेटल्या ना भेटल्या, तिघी जणी भेटल्या आणि एक माणूस आहे.
हा काय चांगलं झालं ना भेटल्या बाया तर, जमते मग उद्या. नाही उद्याच ठेवायचं ना मग?
उद्या नाही तर काय मग, उद्याच ठेवायचा आहे ना कार्यक्रम, उद्याच ठेवू.
अं, कायचा कार्यक्रम काकाजी, काय आहे उद्या? काही स्पेशल आहे का मावशी उद्या? हा काही वाढदिवस आहे का लग्नाचा सालगिरा आहे का अजून काही आहे? हा काय आहे म्हटलं उद्या भजन गिजन ठेवून राहिले तुम्ही?
अहो स्पेशल की काही नाही आहे, आता श्रावण महिना चालू आहे तर म्हटलं एखाद्या सोमवारी भजन ठेवा बा. तशी तर म्हणा आमची इच्छा पहिल्या सोमवारी ठेवणार होतो आम्ही, पण पहिल्या सोमवारी काही जमलं नाही. आम्ही फिरायला गेलो होतो त्याच्यानं पहिला सोमवार चुकला आमचा, नाही तर पहिल्या सोमवारी आमची इच्छा होती का भजन ठेवा बा म्हणून.
असं असं श्रावण सोमवार चालू आहे त्याच्यानं.
हो तर म्हटलं आता श्रावण महिना चालू आहे तर पहिल्या सोमवारी इच्छा होती, पण तेव्हा काही जमलं नाही. तर आता उद्याचा दुसरा श्रावण सोमवार आहे तर उद्या ठेवतो म्हटलं.
अन चांगलं आहे ना मावशी, चांगलं आहे, एक नंबर केलं मस्त. हा चांगलं काम केलं तुम्ही. उद्या भजन आहे तुमच्या घरी तर येईन मग मी, मला आवडते.
हो हो येजो ना उद्या येजो, थोडीशी कामं गिमं करू लागजो बबिताने. कामं म्हणजे स्वयंपाक गिंपाक नाही, चहा नाश्ता बनवून तर देऊ लागजो.
येईन ना मावशी उद्या, घरचे काम लवकर करून येईन ना, लवकर येईन. तर ह्या भजनाचा कार्यक्रम किती वाजता आहे?
कार्यक्रम काय दुपारूनच ठेवला, सकाळी काय घरचे कामं गिमं राहते ना, तर सकाळून काही जमत नाही, त्याच्यानं दुपारूनच आहे. तरी येऊन जातो ना तू बारा वाजता.
होते मावशी, तोपर्यंत तर आरामात काम होते. येईन ना मी, येतो मग बारा साडेबारा वाजेपर्यंत उद्या.
हो हो, आणि आता गावातही सांगा लागेल ना सगळेले. हा नाही तर काय म्हणून पाय बाय शांता मावशीच्या घरी कार्यक्रम आहे तर आम्हाला सांगितलंही नाही असे नाही म्हणणार काय, तर उद्या सगळेले सांगा लागन.
उद्या कायले सांगतोय शांते, आज आहे ना तुझ्याजवळ टाइम? आ आज सांगून दे ना मग, आता काय करून राहिली तू? आज जर सांगितलं तू तर सगळेले माहीत राहते कार्यक्रम आहे बा, तर इकडे तिकडे जात नाही कोणी. हा जे जाणारे राहते तेही नाही जात.
अमाय हो गड्या, आजच सांगून देतो मग सगळेले, येणारे येईन ज्याला आवड आहे ते.
हो मावशी, ते तर आहे, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, तर आजच सांगून दे जा मग.
बाई बबिता, पाणी आणतं काय पाहिले? पाणी घेऊन ये आणि चहा बनव, तुम्ही घ्या तर तुमच्यासाठी बनव.
बसू द्या ना हो आता, आताच बसली ते, आतापर्यंत कामच केले तिनं. तुम्ही बसू नाही देत, आले तर चहा बनवणं पाणी दे, जा ना आता थोडेसे घरात घेऊन घ्या पाणी. इच्छा इथं पाणी नाही घेणं होत काय, जा थोडेसे घरात किचन मध्ये आणून देतो. नाही आणून देतो, बसा बाबा आणून देतो मी पाणी.
नाही नाही राहू दे, बस बाई बस, जातो मीच जातो घरात, करा तुम्ही गोष्टी. अन शांते हे म्हणून राहिलो मी, उद्या काय काय लागते पूजेचं सामान सुमान सगळं लिहून देतो म्हटलं एका चिठ्ठीत. हा किराणा सामान काय काय आणा लागते काय काय नाही. हा नाही तर मग वेळेवर नारळ आणा आणि अगरबत्ती आणा, हे चालणार नाही. हा पहिलेच सांगतो मी तुले.
बरं ठीक आहे ना, लिहून देतो मी सगळं सामान लिहून देतो, घेऊन येता तुम्ही मग थोड्या वेळानं.
हो आता हातपाय धुतो, चहा गी घेतो, आराम करतो, जा लागन मग थोड्या वेळानं.
बरं
चाल मग मावशी, जातो आता घरी. आली तर लय वेळची बसलीच बसली.
अमाय बस ना हो, आताच आली आणि चालली काय बस ना, जा जा आरामात, कामं गिमं तर झाले म्हणते तुये, तरी जावाची घाईच आहे.
कुठं हो मावशी काम होते काय? किती काम केले तर हा होते काय कधी काम? आता घरी जातो अन दळण गिळण करा लागन. आता तुम्हाला काम आहे ना तुमच्या मांग, नाही तर बसली असती अजून. हा मग अजून काकाजी म्हणून गोष्टीच करून राहिले.
अमाय माया मागं कोणते काम आहे आता, काम तर झाले.
गावात जायचं आहे ना तुम्हाला सगळेले सांगाले, तर मग कधी जाल तुम्ही? आता चालले जा, आता सगळ्या जणी घरीच आहे.
अमाय हो गड्या, चाल ना मग तुझ्या संग येतो मी, चाल मग.
बरं चला ना मग संग मगच जाऊ.
आणि आता तुले डबल सांगायचं काम पडेल का रुपा? हा नाही तर मग अजून म्हणजे शांता मावशीनं सगळेले सांगितलं आणि मध्ये सांगितलं नाही. हा पहिलेच सांगून देतो मी, डबल काही सांगत नाही, आत्ताच सांगतो, उद्या ये जो मग.
हो मावशी येईन ना, आता एक वेळा सांगितलं तुम्ही, येईन.
बरं चाल मग बबिता, येतो मग मी, तोपर्यंत तू यायले चहा गी बनवून दे, चहा म्हणत होते तर. हो आई देतो ना चहा बनवून. तुम्ही घेता काय? तुमच्यासाठी बनवतो, बसा ना रुपाताई, तुमच्यासाठी बनवतो.
नाही नाही वहिनी राहू द्या, आता चहा गी नाही घेत, खाल्ले ना फुटाणे, आता चहा नाही घेत. अं, चला मग मावशी.
रुपा, तुझ्या सासूले सांगून देजो, शांता मावशीनं सांगितलं म्हणा उद्या भजन आहे तर ये जा.
अं, ठीक आहे ना मावशी, सांगून दे.
हो तेच म्हटलं, आता तुझ्या घरी काही येत नाही, तुले तर सांगितलं, तर आता घरी गेल्याबरोबर सांगून देजो, नाही तर मग अजून म्हणन पाय बा शांताबाईनं सांगितलं नाही मले.
अं, नाही मावशी, आता घरी गेल्याबरोबरच सांगतो ना मी. आणि उद्या किती वाजता म्हणता तुम्ही? बारा वाजता का एक वाजता?
उद्या काय बारा वाजता, बारा वाजता सांग, बाराचे साडेबारा होतेच मग.
बरं ठीक आहे ना, येतो मग मावशी.
हो. लता, अ लता.
अं, बोला ना शांता काकू.
अव उद्या कुठं चालली काय तू? कामी गिमी चालली काय कुठं, का घरीच आहे?
अं, घरीच आहे ना काकू, घरीच आहे मी आठ दिवसापासून तर घरीच आहे. काहून काय म्हणता, काही काम गिम आहे काय? अं, कुठचा होका आला काय?
नाही हो, कामाचा बी होका नाही आला, उद्या घरी कार्यक्रम आहे म्हटलं तर ये जो, हा बारा वाजता ये जो, भजन आहे म्हटलं घरी.
अं, ठीक आहे ना काकू, येईन ना येईन.
हो तर तेच म्हटलं, उद्या घरीच आहे तर ये जो मग, भजनाचा कार्यक्रम आहे, तीन बाया आहे आणि एक माणूस आहे, श्रावण सोमवार चालू आहे तर ठेवा म्हटलं भजनाचा कार्यक्रम.
अं, चांगलं केलं ना काकू, कार्यक्रम ठेवला तर चांगलं केलं. येईन ना येईन, मला आवड आहे बा भजनात येवाची, येईन मी.
हो हो ये जो मग, ठीक आहे मग येतो.
बरं या मग.
चंद्रकला, अ चंद्रकला, चंद्रकला आहे काय हो घरी? आहे का नाही आहे गळ्या, का गेली कोणाच्या घरी बसाले? सांगता नाही येत, गेली असं नाही तर कोणाच्या घरी बसाले. चंद्रकला ये ना शांताबाई घरात ये ना, बाहेरूनच आवाज देता, ये घरात. अहो घाईत आहे चंद्रकला थोडीशी, मी नाही तर आली असती, काम आहे मले. काम आहे? कोणतं काम आहे शांताबाई, कोणतं काम आहे म्हटलं? अहो काही नाही, मी हे सांगासाठी आलती, उद्या घरी कार्यक्रम आहे, उद्या श्रावण सोमवार आहे तर भजनाचा कार्यक्रम ठेवला तर ये जो घरी. काय बोलते शांताबाई, भजनाचा कार्यक्रम आहे? हो हो उद्या ठेवलाय ना कार्यक्रम, गेले होते ना आजी सांगाले, तीन बाया आहे आणि एक माणूस आहे, सांगितलंय तरी येई ना. हा काय मस्त प्लॅनिंग करतो का तू, लपू लपू काही माहीतच नाही राहत मले. हा आता याच्यात काय लपवायचं राहिलं हो? हा सांगायला चाली मी उद्या कार्यक्रम आहे तर ये जो म्हणून सांगितलं की म्हणा, पण वेळेवर सांगतो तू, पहिलेच नाही सांगत. आता भजनाचा कार्यक्रम ठेवायचा होता तुम्हाला तर तुम्ही आजच थोडी ठरवलं असन, आ दोन चार दिवस पहिलेपासूनच ठरवलं असन ना शांताबाई? नाही हो, दोन चार दिवस पहिलेपासून कायले, काल रात्री ठरलं असंच का चला बा कार्यक्रम ठेवू, मागच्या सोमवारी ठेवणार होतो पण तेव्हा काही जमलं नाही, आपण घुमायला गेलो होतो तर, आणि त्याच्यानं म्हटलं उद्याचा दुसरा श्रावण सोमवार आहे तर उद्या ठेवा बा. पहिलेच जर माहीत राहिलं असतं तर रिंकूले थांबवलं नसतं काय मग? हा रिंकूले कायले जाऊ दिलं असतं? हा काय बरं येईन ना मग, येईन. हो ये जो मग बारा वाजता. एकदम बारा वाजता? लवकर आली तर नाही चालत काय? हा लवकर आली तर नाही चालत काय? हट माय, तुया संग आता काय बोला ना काय नाही मलेच नाही समजत. हा लवकर बोलावन तर म्हणशील मले लवकर बोलावतं, हा वेळेवर बोलावन तर म्हणशील मले वेळेवर बोलावतं. सांग तुला किती वाजता येवायचं आहे?
मले काय माय कामं धंदे झाले म्हणजे येईन मी लवकर दहा अकरा वाजता. हो तर येजो ना मग, लवकर येजो, थोडेसे कामं गिमं करू लागजो. हा येजो लवकर. रुपाले सांगितलं, रुपा आहे तू आहे आणि आम्ही दोघी जणी सासा सुनी, हा चौघी जणी आहो मग कामं करायले. बरं ठीक आहे ना, येतो मी आता. दोघा जणांचे कामं काय लवकर होते आणि उद्या थोडीशी लवकर उठान मग मी आणि लवकर कामं गिमं करा आणि येईन मग. बरं ये जो मग. ठीक आहे मग, आता इकडे गावात सांगून देत ना सगळेले. बरं सांगून दे सांगून दे.
अन काय म्हणत होती शांताबाई? थांबली नाही, बातच गेली.
अन काही नाही हो, उद्या कार्यक्रम आहे भजनाचा, तर तेच सांगासाठी आलती, तर ये जा म्हणे दोघही जण.
अच्छा अच्छा, भजनाचा कार्यक्रम काय? हो, रात्री शांताराम भाऊ भेटले होते तर त्यांना काढला होता विषय, म्हणे सोमवारी भजनाचा कार्यक्रम ठेवायची इच्छा आहे म्हणे. आता उद्या जाऊन पाहिन म्हणे, जर भजनावाल्या भेटल्या बाया तर सोमवारी ठेवू म्हणे मग कार्यक्रम.
हा काय, म्हणजे तुम्हाला माहीत होतं ना?
हो माहीत होतं ना, कालच सांगितलं मला शांताराम भाऊनं.
हा काय, मले नाही सांगत मग तुम्ही? हा माझ्याजवळ बी विषय नाही काढत आणि मी शांताबाईले म्हणून राहिली सांगितलं नाही असं न तसं.
अं, तर त्याचं आता अचानक ठरलं त्याच्यानं होय सांगितलं ना पण आता.
हो आता सांगितलं ना शांताबाईनं, पण सांगत जा ना मला गोष्टी, काही गोष्टी तुम्ही नाही सांगत, लपून ठेवल्यासारखे ठेवता.
काय झालं मग आता वेळेवर सांगितलं तर? आ काय झालं?
अव झालं गेलं काही नाही, पण मी शांताबाईले बोलून राहिली ना, सांगत नाही बा तुम्ही एकटे एकटे प्लॅन करता, अशी तशी थोडीशी बोलली मी शांताबाईले.